मित्रांनो, पंचवटीला आपण पोहोचलोय आणि आता पाच सहा वाजलेत आणि इकडचा व्ह्यू एवढा भारी आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतंय. हे बघा, दोन्ही साईडला पाणी आहे आणि आता आपले ही बघा, ही मागं बस आपली लागली आहे. तुम्हाला दाखवतो समोरचा व्ह्यू किती भारी दिसतंय. मित्रां मित्रांनो आम्ही आता बोटिंग करतोय आणि मागचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असेल आपला ठाण्याचा, लास्ट टाइम बोटिंग केली होती आणि आता इथं करतोय आम्ही.
आपण दोघं फसू.
अं, मामा कुठं आलोय आपण?
पंचवटी
पंचवटी. हा, हे पंचवटीचा तलाव आहे, इकडे आम्ही आता बोटिंग करणार आहे.
नदी आहे.
नदी. ए हाय.
सकल रस प्रसादिते, दिव्य रस आकारले, दिव्य रस आकारले, वायुतत्वी मिसळले, धूप जणू हे लाविले, धूप जणू हे लाविले चरणी तुझ्या. धूप हा स्वीकारिता घे त्वरेची प्रसन्नता आणि आम्हा धन्यता लाभो तेणे. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. सूर्य जणू ते जाळला.
दिक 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 दिक. मित्रांनो, आपलं पंचवटीचं दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललोय. आता इथून आम्ही रूम घेऊ आणि इकडून उद्या दुसरीकडे जाणार. सोनी, उद्या कुठे जायचं आपल्याला?
त्र्यंबकेश्वर.
उद्या त्र्यंबकेश्वरवर जायचंय. आज आपले अं, पंचवटीचे दर्शन झाले आणि सप्तशृंगी आईचे दर्शन झाले. हा मित्रांनो, त्र्यंबकेश्वरला पोचलो आम्ही आणि आता रात्रीचे आठ वाजलेत. आता इकडे रूम घेतलाय, आता इथं राहू आणि उद्या सकाळी आम्ही दर्शनाला जाणार आहे. हे बघा, गाडी मागं लावली आहे, इथं बॅगा काढल्यात. आता आतमध्ये जाऊ आम्ही आणि सर्वजण उतरतात ते. मित्रांनो, हे बघा, सामान आम्ही आता सर्व घेऊन चाललोय, नाही तर आमच्यावरच लोड येतो. आता सर्वांना एक एक दिली आहे.
अरे त्या बारक्या पोराने एवढा वजन.
मित्रांनो, रूम हे बघा, आम्हाला हॉल भेटलाय आणि हे बघा एकाच हॉलमध्ये आज आम्ही सर्व राहणार आहे. आणि डेली आमचं म्हणजे अलग अलग रूम होता सर्वांचा, पण आज हॉल घेतलाय. आणि यांचा चिवचिवाट बघा लहान पोरांचा, नुसती किरकिर करत राहिले. आता रात्रभर झोपून देणार नाही हे लोक. आणखीन आम्हाला आता जेवायला पण जायचंय, तर तुम्हाला दाखवतो. तेच ना मित्रांनो, आता आम्ही जेवायला आलोय आणि इकडं खूप थंडी आहे आणि आमचा रूम खूप लांब आहे. आम्ही चालत चालत आलो, अंधार होता म्हणून तिकडं ब्लॉग काढला नाही. आणि खूप थंडी आहे आता इकडं. आता जेवून जाऊन डायरेक्ट झोपणार आम्ही.
आपण दोघे खाऊया ना.
मित्रांनो, जेवून झालं आमचं आणि हे बघा गप्प घरी जायचं ते पुढे फिरायला नेवतं ते बोलतात ते वर्षातून एकदा येतो, जरा फिरायला नको का. इथं थंडी किती तर येड भगले माझे आणि फिरायला नेतात ते. मग घरी जाऊन डायरेक्ट झोपायचं. अजून व्हिडिओ दोन तीन ब्लॉग काढले झालेत, अजून एडिट नाही केलेत मी. म्हणजे वैताग येतो <laughs> एडिट करायला, व्हिडिओ काढायला काय वाटत. मित्रांनो हे बघा मावशी आम्हाला किती लांब घेऊन चालली आहे. आणि आणखीन जाताना पण खूप लांब आहे. आता यांना काय वाटत नाही, जाताना येड बघेल. हे बघा आता खूप मजेत मजाक मस्तीमध्ये चाललेत सर्वजण. पण ही सानू माकड माझ्या खांद्यावर बघा कशी बसली आहे, आमची लाडाची आहे ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या फॅमिली ट्रिपच्या लास्ट ब्लॉगमध्ये. आणि आज आमचा लास्टचा दिवस आहे आणि आज आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरला. आणि आता सकाळी रात्री इकडे राहिलो होतो आणि आता सकाळ झाली आहे आणि सर्वांनी आंघोळ वगैरे केली, आता निघतोय आम्ही. आणि हे बघा हे लोक इथं चाय प्यायला बसलेत. हा ही बघा, ही तन्नूने अजून आंघोळ नाही केली आहे आणि चाय ही बघा हिनी पण नाही केली आणखी. मित्रांनो क्रिशू बघा काय करायला लागले रेडी होऊन. काय करते का? ही बघा रेडी होऊन पसारा हे करते नुसती. लाईक करो, बोल बोल, लाईक करो, शेअर करो. जा मग, चल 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 दे मम्मी. मित्रांनो तयारी करून अर्धा एक घंटा झाला, आणखीन हे लोक आवरतच नाहीये. हे बघा सर्वजण आपले कपडे चेंज करत राहिलेत, म्हणजे रेडी पावडर टिकली हे वगैरे लावत. आणि मी वैतागलो इथं. बघू आता हे कधी निघतात, कारण आज घरी जाणार आहे आणि आज बघतो तुमचा ब्लॉग अपलोड करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो निघालो आम्ही आणि सानू बघा किती हिरोईन बनली आहे. काय फोटो काढायचा आहे?
मित्रांनो, बॅगा बघा कशी घेऊन चालले ते लोक. मित्रांनो, आता आमचं सामान वगैरे भरून झालंय आणि आता आम्ही दर्शनाला चाललोय. आणि इकडं आपली क्रिशू बघा. होय, काय करते? मित्रांनो, आम्ही नाश्ता करायला थांबलोय आणि बघा इकडे आहेत आणि मागचे मावशी वगैरे मागे थांबले आणि मम्मी वगैरे इकडे थांबले. आता नाश्ता करून आम्ही दर्शनाला जाऊ.
दे कॅमेरा खिशात ठेवतो माझ्या.
तिथे इथं उभं राहा आणि हात वरती कर. ती त्या साईडला तोंड करून हात वरती कर.
मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिरात पोहोचलो आम्ही. आणि बघा इकडं हे इथं आंघोळ केल्याने चांगलं असतं, त्यामुळं आत्ताच आम्ही सर्वांनी आंघोळ केली आणि आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊन निघूया आपण.
नाही चांगलं वाटत ते मला छोटे छान आहेत.
मित्रांनो, आमचं आता आंघोळ करून झाली आणि आम्ही थांबलोय. हे लोक येतात आहे. हे बघा इकडं पण वेट करतोय बसून, कारण आज माझी तब्येत जरा डाऊन वाटते. आणि ही सानू मला सतवते निसती.
डोले बिले
सतवते ना मला तू सानू? काय हम्म माझी तब्येत ठीक नाही आणि सतवते तुम्हाला. चला, हे आले. मित्रांनो, दर्शन वगैरे झालेत आणि आम्ही इथं आता हे शॉपिंगला गेले होते. आणि बघा खालीच बसलेत, केले वगैरे खातात ते चालू. हे बघा खालीच बसलेत रस्त्यावर आणि खात बसलेत. ऊन पण खूप आहे, माझं डोकं पण खूप दुखतंय. आणि आता निघू आम्ही. मित्रांनो, हे बघा यांची शॉपिंगच संपत नाहीये, नुसतं फिरत राहिलेत. आणि बघा इकडं सर्वजण बसलेत. आता ओव्हर ऍक्टिंग करतात ते, त्यांना माहिती आहे व्हिडिओ काढतोय म्हणून मुद्दाम ओव्हर ऍक्टिंग करतात. चालूच आहे, बोल.
बंद झाले तुझे.
गजब बेइज्जती है।
मित्रांनो, आमचं आता त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय स्वामींचं मठ आहे इकडे एक, तिकडे आम्ही मठामध्ये दर्शन घ्यायला चाललोय.
ते काय असतं?
मित्रांनो, आता दुपारच्या आम्ही जेवायला आलोय इथं हरिओम धाब्यावर. आता इथून जेवून आम्ही आम्ही स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे. आता लवकर आता इथं जेवून आम्ही निघतो आणि आजच आम्ही घरी पण येणार आहे. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय आणि हे बघा सर्वजण आज सोबत बसले.
हे बघा, आणि अर्धे जण जेवायला नाही बसलेत कारण बाहेरचं नुसतं आम्ही खात राहतो, त्यामुळं भूक नाहीये, म्हणून आम्ही अर्धे लोक जेवायला बसलोय. तर आता इथून जेवण आम्ही स्वामींच्या मठात जाणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा, आज लास्ट ब्लॉग आहे, खूप आवडेल तुम्हाला.
मी नूडल्स
रुपा
एक चाय प्या.
अगं हा
मित्रांनो, हे बघा जेवण आलंय आमचं आणि सर्व जेवतात आहे आता. तुला काय झालं, अशी काय बघते?
व्हेज आहे म्हणून.
व्हेज आहे म्हणून ती बघा. तुमचं आला का नाही?
नाही आलं अजून, फक्त दाल खिचडी.
आमचं नाही आलं अजून. दाल खिचडी आले पोरांसाठी, ते आता त्यांना भरवतो, नंतरला मग आम्ही मस्त पनीर टिक्का वगैरे मागवतो.
<laughs> मित्र मित्रांनो जेवण झालंय आमचं आणि आता निघतोय आम्ही. आणि हे चौघी जणी बघा काय करतात ते. हे बघा छोटे बनून खेळतात ते. काय बोलतात बादशाह हो, आता आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही मठामध्ये पोहोचलोय इकडे दर्शन करायला.
सानूच असेल बघ ते मग. सान दोन्ही घेतलेलं तिने. हा मग ते सानू तिने दोन्ही घेतलेले, मग मिक्स झालं असेल.
ओय
ए सगळीकडे काय रोपे.
जबरदस्ती मी हे केलं.
पाठी हो दोघांनी, तू पण मागं उचल. ऐकत नाही बोललेलं.
हा मित्रांनो दर्शन वगैरे झालेत आमचे आणि आता खाली उतरत होतो आणि यांना ता चायची तलप लागली. तर हे बघा सर्व लोक चाय प्यायला बसलेत, पण तुम्हाला माहिती आहे मी तर चाय पित नाही, मी असंच बसलो टाइम.
काय चहा भेटलाय?
आणि अक्षताला लय चहा प्यायचं बघा, एकदम रोंगलेली आहे, चहा नाही भेटत म्हणून अक्षताला ना.
मित्रांनो हे बघा चाय आला यांचा आणि आता हे चाय प्यायला लागले.
चहा बिस्किट खातात. नाही दिला.
मित्रांनो हे बघा पप्पाशी बोलते तिच्या. मित्रांनो स्वामींचे दर्शन झालेले आहेत आणि आता मी निघालोय घरी.
मित्रांनो, आता सर्व झालेलं आहे आणि आम्ही निघतोय घरी. ब्लॉग इथंच थांबवतो, कारण आता फक्त घरी जायचंच आहे, गाडीचाच प्रवास आहे. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.
का थांबत होतस लगेच रोहित?